नमस्कार. उद्या दिनांक 26/11/2025 रोजी उमरेडला जुना मोठा स्टँड, उमरेड दुर्गा स्टेज येथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री, लाडके देवाभाऊ यांची उद्या नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ते जाहीर प्रचार सभा आयोजित केल्या गेलेली आहे. ती सभेची वेळ दुपारी 1:30 वाजताची आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सभेला जास्तीत जास्त जनसमुदायाने उपस्थित राहावं अशी विनंती मी समस्त उमरेडकर नागरिकांना करतो आहे. मला आशा आहे की ज्या पद्धतीनं विकासाचा गाडा हाकण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री महोदय करतायत, निश्चितपणानं त्यांना ऐकण्याकरता मोठ्या संख्येने आपले उमरेडकर मतदार बंधू आणि भगिनी उपस्थित राहतील ही मला आशा आहे. धन्यवाद.